मित्रांनो, स्मार्ट सिटीमध्ये स्मार्ट गटर, स्मार्ट चेंबर, हे एवढं पाणी वाहतंय की त्याला काही लिमिटेशनच नाही आहे. अधिकारी मला वाटतं इकडचे झोपलेले आहेत. हे बघा, तुम्हाला दाखवतो मी, सगळ्या रोडवरती सगळी घाण आहे. म्हणजे गाडी जाणं तर मुश्किलच आहे, माणसं चालणं पण अवघड आहे. हे बघा, अक्षरशः स्विमिंग पूलसारखं झालं आहे बघा. किती म्हणजे किती बेकार आहे बघा. जे रिक्षा समोर थांबले, रिक्षा इकडे थांबतात, आज ते पाण्यामुळे रिक्षा सगळे तिकडे थांबलेत. हे आहे आपलं स्मार्ट सिटीचं स्मार्ट गटर, स्मार्ट चेंबर. अधिकारी फक्त मला वाटतंय नावाला फक्त पगार घेतात, पंचिंग करतात का नाही माहीत नाही. आणि जे माननीय आहेत त्यांना फक्त तुमचं मतदान हवं आहे, त्यांना तुमच्या कामाशी, नगरपालिकेच्या कामाशी काही घेणं नाही आहे. तर मी विनंती करतो की हे लवकरात लवकर PMCने, त्या अधिकाऱ्यांनी डोळा उघडावा आणि लवकर लवकर एक काम करावं. दुर्गंधी खूप जास्त आहे. धन्यवाद.